नमस्कार मित्र हो, श्री Swami Samarth. मित्र हो, नशिबात जे लिहिले आहे त्याची तक्रार करू नका. आपण इतके समजदार व्हायचे बाकी आहोत की अजून स्वामींच्या योजना समजू शकाल. सेवा चालू ठेवा आणि लक्षात असू द्या की स्वामी आपल्या पाठीशी आहेत. स्वामी म्हणतात, कोणीच कोणाचे नसते. हे जरी खरे असले तरी आपल्या जीवनातील प्रगती समाजामुळेच झालेली असते. त्यामुळे एकमेकांना साथ द्या. स्वामी म्हणतात, आयुष्यात प्रत्येक ठिकाणी व्यवहार पाळायचा नसतो. काही ठिकाणी ऋणानुबंध ही जपावे लागतात, कारण व्यवहाराची प्रक्रिया डोक्यातून राबवली जाते, तर ऋणानुबंध जपण्याचा संस्कार हृदयापासून केला जातो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींच्या दरबारातून आजपर्यंत कोणी रिकामा गेला नाही आणि जाणारही नाही. फक्त स्वामींनी आपल्या झोळीत काय टाकले आहे हे समजण्याची कुवत असणे महत्त्वाचे आहे. प्रत्येक सेवेकऱ्याने आपली उपासना ही अत्यंत गुप्त ठेवावी. स्वतःही आपण केवढी उपासना करतो याचा अभिमान बाळगू नये. उपासना ही देवापाशी व्यक्त केलेली कृतज्ञता आहे. तो आपला अत्यंतिक आनंद असतो. उपासनेचे कष्ट वाटू नयेत तर उपासनेची गोडी लागावी. ती अर्थाकडे लक्ष ठेवून केली तर ती अधिक गोड वाटू लागते. उपासनेचे फळ मिळेल, ऐहिक भरभराट होईल, दुःखे नाहीशी होतील अशा व्यवहारिक अपेक्षा ठेवू नयेत, कारण बरीचशी उपासना पूर्वकर्मांचे दोष नाहीसे करण्यासाठी खर्च होते. कर्ज फिटल्याशिवाय शिल्लक कशी पडेल त्याचा हिशोब तो ठेवेल. उपासना वाढवावीशी वाटू लागली, डोळे भरून येऊ लागले, कंठ दाटून येऊ लागला, शुभ स्वप्ने पडू लागली, दैवी अनुभव येऊ लागले, निर्भयता वाढू लागली की ओळखावे आपली उपासना ही योग्य दिशेने चालली आहे. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.